40 एकर क्षेत्र आहे, पण मी वेगळ्या वेगळ्या जातीच्या पिकं घेतली ती का समजा एकाच घसरलं ती दुसरा तारतोय आपल्याला. स्वतःच समजा शेती जर करायची ना, चांगल्या पद्धतीने शेती करायची. त्यामुळे शेतीला सुद्धा शिक्षण महत्वाचं आहे. समजा ज्याची क्वालिटी जर समजा कमी असेल त्याने शेतीकडे बिनधास्त वळावं, तो बी काय कमी नाही, तो बी जगाचा पोशिंदा आहे, ते बी कमी नाही.
बरोबर.
जय जवान जय किसान. ज्याला नोकर नाही ना त्याला बिनधास्त शेतीकडे उतरा. तुम्ही 100% त्या नोकरदार सुद्धा एखाद्या वेळेस पुढे जाऊ, 100% जाऊ शकता पुढे. माझा टमाटा आहे, माझे 2000 कॅरेट आहे ते, त्याला समजा 1000 रुपयानं भाव का तर 20 लाखात उत्पन्न आहे यातलं माझं एकराचं.
हं.
मग हे 20 लाख रुपये बँकेत टाका तर माझ्या याच राहिलं नाही.
मंडळी नमस्कार, Palvi Agrico मध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. अर्थात रोज आम्ही तुमच्यासाठी नवनवीन व्हिडिओ नवनवीन माहितीसह घेऊन येत असतो, पण आज आपण भाजीपाला पिकं लावणारा अर्थात लागवडीपासून ते काढणीपर्यंतचा प्रवास जाणून घेण्यासाठी खास टोमॅटो उत्पादक शेतकरी यांच्याकडे आलेलो आहोत. मुळात टोमॅटो हे आपण नाशवंत पीक म्हणतो आणि टोमॅटो बाजारभावाची कधीच अस्थिरता नसते. कधी भाव घसरूही शकतात आणि कधी भाव जास्त प्रमाणात वाढूही शकतात. म्हणजे कधी कधी तर अशी वेळ येते की शेतकऱ्यांना टोमॅटो रस्त्यावर फेकण्याची वेळ येते, पण त्याही परिस्थितीला तोंड देत आपण टोमॅटोची शेती करायचा हा निर्णय खूप मोठा आणि खूप महत्त्वाचा असतो. त्यामुळे थेट आपण सरांसोबत संवाद साधूया की त्यांनी हा निर्णय घेतला आणि त्यातून त्यांना किती नफ्याची अपेक्षा आहे आणि त्यांचा लागवडीपासून तर आता काढणीपर्यंतचा प्रवास कसा असणार आहे, थेट बोलूया सरांसोबत. सर, सर्वप्रथम तुमची ओळख आमच्या प्रेक्षकांना अर्थात आमच्या पूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना करून द्या आणि त्यानंतर तुमचा हा लागवडीपासून तर एकंदरीत काढणीपर्यंतचा प्रवास कसा आहे आणि तुम्ही टोमॅटो शेती करण्याचा निर्णय का घेतला याची सविस्तर माहिती आमच्या प्रेक्षकांना द्या.
कसं मॅडम माहिती आहे का, सुरुवातीला ते टोमॅटो लावायचा मी निर्णय घेतला.
हम्म. हम्म.
आधी सुरुवातीला काय केलं, मध्यम स्वरूपाची जमीन, ह्याला काय काळी असं असं नियम नाही, मध्यम स्वरूपाची जमीन आणि आधी सुरुवातीला नांगरट केली.
हम्म.
नांगरट केल्याच्या नंतर रोटर फिरवला.
हम्म.
रोटर केल्याच्या नंतर बेड काढलं, ट्रॅक्टरनं बेड काढलं.
बरोबर.
बेड काढल्याच्या नंतर त्यामध्ये बेसळ भरला.
हम्म. हम्म.
बेसळ भरल्यानंतर पुन्हा त्यात शेणखत टाकला.
बरोबर.
पुन्हा डबल रोटर फिरवला, का तर खत मिक्स झाला पाहिजे.
हम्म.
मिक्स झाल्याच्या नंतर म्हणजे मुळीला आल्यावर त्रास होत नाही, खत मिक्स केला जातो.
हम्म. हम्म.
त्यामुळं रोप ही एकही सुकत नाही आणि वाया जात नाही.
बरोबर.
मग पुन्हा रोटर मारल्यानंतर पुन्हा डबल बेड चढवला.
हम्म.
नंतर ड्रीप हातरून घेतली. ड्रीप हातरायच्या नंतर पुन्हा ते ड्रीप व्यवस्थित चालते का त्याचा पण आपण शेतकऱ्यांनी बघितलं पाहिजे.
हम्म. हम्म.
ड्रीप हातरल्याच्या नंतर पुन्हा मग ड्रीप चालू केली. ड्रीप चालू चालू केलं, व्यवस्थित चालते का बघितल्यानंतर पुन्हा कागद हातरला.
हम्म. हम्म.
कागद हातरून घेऊन त्याला होलं पाडली आणि मजुरीच्या सहाय्यानं टोमॅटो 2048 जात आम्ही निवडली. का तर 2048 का तर हे टिकाऊ आहे आणि लांबच्या मार्केटला तिथपर्यंत ती सहजासहजी पोचू शकतं.
2048 जात. बरोबर. हम्म. अजून चांगल्या कोणकोणत्या जाती तुम्ही सांगू शकता?
जाती आहेत की 2048 आहे, पुन्हा बाकी दुसरे भरपूर आहेत, पण आम्ही हे का निवडली का तर हे टिकाऊ आहे आणि यातून उत्पन्न पण भरपूर मिळतंय.
हम्म. बरोबर. बरोबर.
आणि कसं आहे मार्केटला आपल्याला इथं का तर इथं पीक तिथं विकत नाही का मग तिथं ते खराब होतं, पण ही माल लांबपर्यंत पोहोचला पाहिजे.
बरोबर, बरोबर. बरोबर.
त्यामुळे आम्ही ही 2048 जात टणक बी आहे आणि टिकायला बी चांगली आहे, त्यामुळे आम्ही 2048 जात निवडली.
बरोबर. हम्म.
आणि RCMचे आम्ही प्रोजेक्ट वापरतो आणि कुंभार सर येऊन आम्हाला चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन करतात. फोन माराल तेव्हा 5व्या मिनिटाला व्हिजिट असते.
बरोबर. बरोबर.
त्यामुळं आणि ह्यातून आम्हाला चांगल्या पद्धतीने भरपूर उत्पन्न मिळू शकतंय.
बरं.
एका तोड्याला मला कमीत कमी, आता माझं 1 एकर टमाटा आहे, एका तोड्याला कमीत कमी माझं कमीत कमी 200 ते 250 कॅरेट एका तोड्याला निघतंय.
बरोबर.
तर माझं पूर्ण प्लॉटचं जर सगळा जर शेवटपर्यंत जर हे केलं 2000च्या आसपास माझं कॅरेट निघतंय.
हं, हं. हं. हं.
जर 500 रुपये जरी कॅरेट गेलं तरी कमीत कमी 10 लाखाचं उत्पन्न आहे.
10 लाखाचं निघतं.
मग माझं काय म्हणणं आहे की सर्व शेतकऱ्यांना तुम्ही असं घाबरून जाऊ नका.
हं. हं.
तुम्ही ताकदीने उतरा का तर कष्ट केल्याशिवाय फळ मिळत नाही.
बरोबर.
कष्ट करावंच लागतंय आपल्याला. कष्ट केल्याशिवाय कोण आपल्याला पैसे देणार आहे?
हं. बरोबर.
त्यामुळे कष्ट करा तुम्ही, असं घाबरून जाऊ नका. आत्महत्या तर करूच नका, का तर आपण जर आत्महत्या केली आपले पैसा नाही, कष्ट केलं तर पैसा मिळेल ना.
हं. बरोबर.
आणि आत्महत्या जर आपण समजा केली तर आपला परिवार उघड्यावर पडतो, आपल्या लेकरांचे शिक्षण बाळा अर्ध्यावर सुटते ते, पुन्हा आपण आपलं बी वाटोळं, आपल्या लेकरांचं पुन्हा का तर लाईन तुटते ना.
हं. बरोबर.
शेतकऱ्यांनी जर आत्महत्या केली तर आपल्या पुढच्या पिढीला शिक्षण कोण देणार?
हं. बरोबर.
आपण जर घरचा जर खंबीर जर हे करणारा जर माणूस जर गेला तर आपल्याला लेकरांना कोण सांभाळणार?
हं.
आणि आईबापाशिवाय शेवटी माया नसते, कोणी कोणासाठी सांभाळत नसतंय.
हं.
त्यामुळे शेतकऱ्यांनी खचून नाही जायचं. ताकदीने एक प्लॉट वाया का गेला दुसऱ्या ताकदीने आणायचा, त्यातून कसं समजा करत राहायचं, नक्की काय ना काय परमेश्वर फळ दिल्याशिवाय राहत नाही.
बरोबर. सर तुम्ही आता खूप छान पद्धतीने आमच्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना समजून सांगते, कारण महाराष्ट्रात बऱ्यापैकी आत्महत्येचं प्रमाण वाढतं आपण पाहतोय, बरोबर.
आत्महत्या होते ते. हो हो
पण सर मी मुळात आता आपलं पूर्ण प्लॉट बघते मी, आपलं 12 एकरमध्ये जवळपास आपल्याकडे ऊस, शिमला मिरची, पपई वगैरे सर्वच आहे.
हो हो आहे की.
परंतु तुम्ही टोमॅटोचा पण निर्णय घेतला आणि टोमॅटोची स्थिती सध्या पाहता भाव घसरता, कधी तर खूपच चांगला भाव मिळतो तर रस्त्यावर फेकायची, कारण नाशवंत माल आहे, बरोबर.
ना शिवंत मला बरोबर आहे की.
हां, तर मग ही तुम्ही मनाची तयारी कशी असते तुमची?
तयारी कसं असते मॅडम आता का सीझन तसं काय नसतं बरं, आपण करत राहायचं.
का सीझन वाईज असतं काही की एवढा भाव मिळेल?
आता हे आता माझ्याकडे किती जाती आहे, माझ्याकडे टोमॅटो आहे, माझ्याकडे मिरची आहे, माझ्याकडे पपई आहे, माझ्याकडे ऊस आहे, माझ्याकडे शीटकॉर्न मका आहे.
हं. बरोबर. बरोबर. हं.
5-6 जाती मी एवढा माझं एवढं मग 40 एकर क्षेत्र आहे, पण मी वेगळ्या वेगळ्या जातीच्या पिकं घेतली ती का समजा एकात घसरलं ती दुसरा तारतोय आपल्याला.
हं. हं. हं.
आलं का ध्यानात? कसं एखादा समजा एखादा जर वाहत चालला दुसरा कसा त्याला दोर टाकून त्याला वाचवू शकतो, तशी भूमिका जर शेतकऱ्यांनी ठेवली का नक्की त्यातून सावरशिवाय राहणार नाही.
हं. हं. बरोबर. हं.
हा, त्यामुळे एका पिकावर बी आता मार्केट जर गहू ना गहू आपण करत का उघड्या बाळाखाली आपण शेतकरी म्हणजे उघड्या बाळाखाली त्याला टाकायला जोगार असतो.
हं.
पण कसं आहे माहिती मार्केट जर गहू तर 100% ते मागचं मोर्चे लेवल लावताय ती.
बरोबर.
मग जर समजा झाला 1000 रुपये मार्केट गवलं तर हे जो उत्पन्न ते पैसे पुन्हा टिकू शकते लेकरा बाळाला म्हणा किंवा सगळं ते कडेपर्यंत बागू शकतंय.
हं.
जरी समजा कालांतर समजा घसरला तरी बाकीचे आपण पिकं घेतोच ना.
हं.
ऊस आहे आपल्याकडे, आपल्या पपई आहे आपल्याकडे, शिटकॉर्न मका आहे आपल्याकडे, ऊसा क्षेत्र भरपूर आहे आमच्याकडे.
हो, बरोबर. हं, हं, हं.
त्यामुळे हे तारतंय ना त्या शेतकऱ्याला.
हं, हं.
त्यामुळे आत्महत्या करू नका तुम्ही, जिद्दीनं हे करा, आपली लेकर बाळ, आपला परिवार, आपल्या परिवाराकडे ध्यान द्या. अहो आपली पुढची पिढी सुदृढ करा शिक्षणाच्या बाबतीत.
हं.
त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये आपण बी जगाच्या स्पर्धेबरोबर पळायला पाहिजे.
बरोबर.
त्यामुळं
सर तुम्ही आत्ता बोलले की आपल्या पुढच्या पिढीला शिकवून चांगलं सक्षम करा वगैरे, या या सर्व गोष्टी आहे सर.
हो हो हा
पण आता जे आपण बघतोय की आजकाल तरुण वर्ग शेतीकडे वळत नाहीये.
हा
तर तुम्हाला काय वाटतं एक शेतकरी म्हणून की तुम्ही त्यांनी शेतीकडे वळलं पाहिजे का? शेतीचा विचार केला पाहिजे का?
नाही नाही मॅडम, कसं आहे माहिती का, सरकार तरी नोकर सगळ्यांना एवढं शक्य आहे का देणं तरी त्याच्याकडे तरी.
हं. बरोबर. हं, हं.
त्यामुळे शिकायचं शिक्षण आपण नोकरीसाठी शिकाय ना, स्वतः जर समजा शेती जर करायची ना, चांगल्या पद्धतीने शेती करायची.
हं.
त्यामुळे शेतीला सुद्धा शिक्षण महत्वाचं आहे, लागतंय.
बरोबर.
नेमकं काय लागतंय ते शिक्षणाशिवाय कळू शकत नाही ना.
हं.
औषधं त्याला समज जरी पाहिलं ते मारण्याचं प्रमाणे.
बरोबर.
त्यामुळे नोकरी हे बघा, जेवढ्या ज्याचं ज्या क्वालिटी आहे तो नोकरी लागेल. समजा ज्याची क्वालिटी जर समजा कमी असेल त्याने शेतीकडे बिनधास्त वळावं, तो बी काय कमी नाही, तो बी जगाचा पोशिंदा आहे, ते बी कमी नाही.
बरोबर, बरोबर.
जय जवान जय किसान आपण हे करून ठेवलं आहे, त्यामुळे शेतकऱ्याला बी कमी समजायचं नाही. त्यामुळे जे ज्याला नोकरी नाही ना त्यांना बिनधास्त शेतीकडे उतरा उतरा. तुम्ही 100% त्या नोकरी सुद्धा एखाद्या वेळेस पुढे जाऊ, 100% जाऊ शकता पुढं.
पुढे जाऊ शकतो. हं, हं.
का तर उत्पन्न समजा आता हे माझा टमाटा आहे, माझे 2000 कॅरेट आहे ते, त्याला समजा 1000 रुपयानं भाव तर 20 लाखात उत्पन्न आहे यातलं माझं एकराचं.
हं, हं.
मग हे 20 लाख रुपये बँकेत टाका तर मला ते यस राहायचं नाही, ध्यानात आलं का?
बरोबर.
त्यामुळे आत्महत्या करू नका तुम्ही. ताकदीनं उतरा, एक प्लॉट गेला का दुसऱ्या ताकदीनं उभं राहा.
बरोबर.
त्यामुळे तुम्ही आत्महत्येला डगू नका. सरकार देऊ ना देऊ ते पुढचा विषय, फक्त तुम्ही आत्महत्या करू नका. जिद्दीनं उतरा, एक प्लॉट वाया गेला दुसरा लावा, 100% त्यांना काय ना काय देऊन जाईल.
हं, हं.
असं माझं सगळ्या शेतकऱ्याला मराठा तळमळीचं सांगणं आहे.
बरोबर. खूप छान वाटलं सर तुम्हाला बोलून, पण वेळोवेळी तुम्ही तुमच्या प्रत्येक व्हिडिओमध्ये कुंभार सरांचं नाव घेताय, त्यामुळे आपण या व्हिडिओमध्ये खास कुंभार सरांना बोलवलेलं आहे की तुम्ही असं बोलले की तुमच्या प्रत्येक पिकासाठी जर मार्गदर्शकाची भूमिका कोणी निभावत असेल तर कुंभार सर निभावता.
कुंभार सरांचा उल्लेख.
आणि त्यासोबत सर्वात महत्त्वाचं तुम्ही असं बोलले की 5 मिनिटात ज्या तळमळीने शेतकरी बोलवतो त्या तळमळीने कुंभार सर येत असतात. म्हटलं की थोडासा संवाद कुंभार सरांसोबत देखील साधूया.
नाही नाही.
सर, थोडक्यात सरांनी व्हिडिओमध्ये सारखं सारखं तुमचं नाव घेत होते सर, म्हणून मी आवर्जून तुम्हाला बोलवलं आणि आवर्जून काही प्रश्न विचारते सर. एकंदरीत तुमची मार्गदर्शनाची भूमिका कशी असते सरांबाबतीत किंवा अदर शेतकऱ्यांबाबतीत देखील, एक ॲग्रोनॉमिस्ट म्हणून तुम्ही शेतकऱ्यांना काय सल्ला देतात?
नमस्कार, मी गणेश कुंभार, RCM फर्टिलायझरमध्ये काम करतोय. आणि शेतकऱ्यांना जी काय पिकं लावल्यानंतर अडचणी येतात, तरकारी असेल, डाळिंब असेल, ढोबळी मिरची, टोमॅटो, ज्या काही अडचणी येतात सुरुवातीपासून, लागवडीपासून ते काढणीपर्यंत, त्या अडचणीमध्ये मी वेळोवेळी प्लॉटवरती व्हिजिट करून त्या अडचणीवर जे काही लागणारे बुरशीनाशकं, कीटकनाशकं, मायक्रोटन, टॉनिक हे प्रत्येक स्टेज वाईज शेतकऱ्यांना सांगून ते वापरायला लावून शेतकऱ्यांचे प्लॉट चांगले आलेले आहेत.
हम्म. हम्म.
आणि शेतकऱ्यांना ते आपलं मार्गदर्शन करत असताना ते मला ते शेतकऱ्यांची जाण्याची येण्याची ओढ लागली किंवा आवड झाली, कारण पीक चांगलं येतंय, आपण दिलेल्या सल्ल्यानुसार शेतकऱ्याचा प्लॉट बी चांगला डेव्हलप होतोय, माल भरपूर निघतोय, उत्पन्न येतंय, त्यातून मलाही समाधान भेटतंय, त्यामुळे मी हे कंटिन्यू करत राहिलो.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म. बरोबर. म्हणजे सर, एक ॲग्रोनॉमिस्ट म्हणून जेव्हा तुमची भूमिका बोलता तेव्हा तुम्ही बोलता की शेतकऱ्याला समाधान वाटलं की मलाही त्या कामात समाधान मिळतं.
हो हो हो.
मग त्यावेळेला तुम्ही वेळेचा किंवा कुठल्याच गोष्टीचा विचार न करता.
नाही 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 केला नाही.
सर, तुम्ही RCM कंपनीमध्ये सिनियर सेल्स ऑफिसर म्हणून काम करतायत, म्हणून ही भूमिका निभावण्यापेक्षा जास्त तुम्ही शेतकऱ्याचं समाधानाला महत्त्व देता, ही खूप अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची गोष्ट आहे.
हो.
जे ऑफ कॅमेरा आपण बघत होतो तेव्हा सरांनी बोलताना पण बोलले की असं नाही की प्रत्येक वेळी मला RCMचेच प्रोडक्ट वापरा असं सांगतील, प्रत्येक वेळी वेळोवेळी गरजेनुसार मला सजेशन्स तुम्ही देत असता.
हम्म. बरोबर बरोबर.
सर, असेच ॲग्रोनॉमिस्ट संपूर्ण महाराष्ट्राला प्रत्येक जिल्ह्यात वेळोवेळी मिळावे, जेणेकरून निश्चित आमच्या शेतकरी वर्गाचा फायदा होईल, आमच्या शेतकरी मायबापाचा यामुळे फायदा होईल आणि आमच्या शेतकरी मायबापाला चांगला सल्ला मिळेल आणि चांगल्या सल्ल्यातून निश्चित जे आज काही दिसतं आपल्यासमोर असं उत्पादन नक्की त्यांचं निघेल आणि त्यांच्याही चेहऱ्यावर एक अभिमान असेल.
बरोबर आहे, बरोबर. हो हो हो. हो हो हो.
बाकी सरांना भेटून, त्यासोबत सर तुम्हाला देखील भेटून आम्हाला खूप छान वाटलं. आमच्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना हा व्हिडिओ बघून नक्कीच प्रेरणा मिळेल आणि आमचे खचलेले टोमॅटो उत्पादक शेतकरी नक्कीच नव्या उभाराने पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करतील. सर तुम्ही इथे आलात, आमच्या विनंतीनुसार तुम्ही आलात, तुमचा वेळ दिला, मनापासून आभार. सर तुम्ही देखील तुमच्या शेतात इतकं सगळं बघण्याची आणि तुमच्या काही गोष्टी आम्हाला शिकण्याची तुमच्याकडून प्रेरणा मिळाली, त्याबद्दल तुमचे देखील पालवी ॲग्रिकोकडून मनापासून आभार. हा व्हिडिओ पाहून तुम्हाला जर काहीही प्रश्न असतील, अगदी ॲग्रोनॉमी सरांबाबतीत, कुंभार सरांबाबतीत असू देत किंवा टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांबाबतीत असू दे, कमेंटमध्ये नक्की विचारा. सरांच्या माध्यमातून तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आम्ही तुम्हाला देण्याचा नक्कीच प्रयत्न करू. पुन्हा नवीन व्हिडिओसह भेटूया. नवीन शेत, नवीन शेतकरी आणि नवीन प्रेरणा. तुर्तास इथेच थांबूया. धन्यवाद.